नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे देवळा उन्हाळी कांदा. बत्तीसशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर एकशे सत्तर, कमाल दर एकवीसशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर बाराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पारनेर उन्हाळी कांदा दहा हजार दोनशे सोळा क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर दोनशे, कमाल दर पंचवीसशे आणि सर्वसाधारण दर बाराशे रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा सहा हजार तीनशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर तीनशे, कमाल दर अठराशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर तेराशे रुपये. पुढील बाजार समिती चांदवड उन्हाळी कांदा चार हजार क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस आणि सर्वसाधारण दर एकवीसशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती संगमनेर उन्हाळी कांदा अकराशे त्र्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर दोनशे, कमाल दर एकवीसशे अकरा आणि सर्वसाधारण दर अकराशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव उन्हाळी कांदा चार हजार नऊशे दहा क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर तीनशे, कमाल दर एकवीसशे एक्क्याण्णव आणि सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत पोळ कांदा अठ्ठेचाळीसशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर सेहेचाळीसशे सव्वीस आणि सर्वसाधारण दर चोवीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो उमराणी लाल कांदा साडेनऊ हजार क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर साडेचार हजार आणि सर्वसाधारण दर तेवीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती संगमनेर लाल कांदा सहा हजार सातशे साठ क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर दोनशे, कमाल दर तीन हजार एकशे अकरा आणि सर्वसाधारण दर साडे सोळाशे रुपये. त्यानंतर मित्रांनो लासलगाव लाल कांदा पाच हजार सातशे चौऱ्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर सातशे एक, कमाल दर एकोण एकोणचाळीसशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर पंचवीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा तेवीस हजार एकशे बासष्ट क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर शंभर, कमाल दर पंचवीसशे आणि सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती कोल्हापूर चार हजार एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर अठराशे आणि सर्वसाधारण दर एक हजार रुपये. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.